दादा, आपली राष्ट्रवादी शरद पवार गटातर्फे ग्रामीणला कार्याध्यक्षपदी निवड झालेली आहे, आपण काय सांगणार आहात?
नक्कीच मी माझ्या पक्षश्रेष्ठीचं आदरणीय आमचे नेते, देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब असतील, प्रदेशचे अध्यक्ष आमचे जयंत पाटीलजी असतील, राजेश टोपेजी असतील आणि आमच्या ह्या जिल्ह्याच्या निरीक्षक आदरणीय आशाताई भिसे असतील, ह्यांनी गेल्या येत्या माझा जे राष्ट्रवादीचा कार्यकाळ आहे ते पाहता माझ्यासारख्या एक सर्वसामान्य कुटुंबातील माणसाला आज ह्या ठिकाणी कार्याध्यक्ष करून पक्षामध्ये एक निश्चित एक वेगळा संदेश दिलेला आहे की जो कोणी इथं काम करेल या पक्षामध्ये त्याची पक्ष नोंद घेईल. मी विशेषतः सर्वांचे मी आभार मानतो.
आपण कशा पद्धतीनं कार्य करणार आहात पक्षवाढीसाठी?
नक्कीच ह्या ठिकाणी नांदेड जिल्ह्यामध्ये ज्या ज्या गोष्टी काही अनुशेष असेल कुठल्याही बाबतीचा ते कसा भरून काढता येईल किंवा पक्षाच्या माध्यमातून किंवा अन्य सर्व कार्यकर्त्याच्या सर्व पक्ष संघटनेच्या कार्यकर्त्याला विश्वासात घेऊन आम्हाला नेमकं कुठं कुठं काय काय करावं लागेल ह्या सगळ्या गोष्टी लक्ष ध्यानात घेऊन आम्ही पुढील पक्षाची वाटचाल करणार आहोत.
दादा, आत्ताच मागे काही दिवसापूर्वी पाऊस खूप झाला, नद्यांना पूर आला, नायगाव तालुक्यातील शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. शासनाचे अधिकारी येतात, फक्त पाहतात, पण कुठलेही अजून लोकांना मदत मिळाली नाही. त्याबद्दल आपण काय सांगणार आहात?
आणि विशेषतः निश्चितच मला वाटतं की एकोणीसशे त्र्याऐंशीपासून हे पहिल्यांदा मराठवाड्यात एवढ्या मोठ्या प्रमाणात पाऊस झाला किंवा महापूर आला. ॲक्च्युअली ह्या ठिकाणी तुम्ही म्हणल्याप्रमाणे अधिकारी तर येऊन निश्चित जातातच, पण काही सत्ताधारी पदाधिकारी आहेत त्यांनी मला वाटतं की फक्त पोश फोटो सेशनपुरतं काम चालू केलेलं आहे ह्या ठिकाणी आणि ते त्यांची परंपरा आहे. त्यांचा जो नेता वरून करतो फोटो सेशन ते कदाचित ते खाली चालू ठेवत असतील असं मला वाटते. की मला असं वाटतं की एकंदरीत फोटो सेशन करण्यापेक्षा आपण नेमका निर्णय घेऊन शेतकऱ्यांना कशी मदत होते हे मदत सांग देणं आज गरजेचं आहे. त्यांना येऊन बघणं, फोटो काढणं हे महत्त्वाचं नाही, कारण माझी तर अपेक्षा असं आहे की सरकारनं ज्या डायरेक्ट मराठवाड्यासाठी एक वेगळा पॅकेज डिक्लेअर करून इथल्या जे काही शेतकरी अडचणीत आहेत त्यांना पहिल्या प्रथम मदत जावी ह्यासाठी पाऊल उचलावं.
दादा, आज जे नायगाव मतदारसंघामध्ये पहिले राष्ट्रवादीचाच मतदारसंघ होता आणि राष्ट्रवादी शरद पवार साहेबांकडे तुम्ही शिफारस करून राष्ट्रवादीसाठी हा गट सोडून घेणार आहात का वापस?
निश्चित, कारण हा मूळतः बघितलं तर हा जेव्हा काँग्रेसची आणि राष्ट्रवादी काँग्रेसची युती होती तेव्हापासून हा मतदारसंघ राष्ट्रवादीसाठी सुटलेला आहे. ह्या विभागाचे नेते आदरणीय कैलासवासी बापूसाहेब गोरठेकर ह्या मतदारसंघाचे ते पहिल्यांदा उमेदवार म्हणून पण होते आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस हे दोघं वेगळी लढली एक वेळा आणि एक बार सोबत लढून पण राष्ट्रवादी काँग्रेस ही फार फार कमी मताने ह्या ठिकाणी आम्हाला पराभव पत्करावा लागला. आणि त्याच्यानंतरचं वाढलेलं काम पाहता किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये धर्माबाद असेल, उमरी असेल किंवा नायगाव असेल, ह्या ठिकाणी गेल्या दहा ते पंधरा वर्षात एक नंबरचा पक्ष राहिलेला आहे. म्हणून निश्चितच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही पार्टी जर ह्या गोष्टीचा विचार करून हा मतदारसंघ जर पक्षाला सोडून घेतला तर ह्या ठिकाणी एक आमदार पक्षासाठी मिळेल ह्याची मला पूर्ण खात्री आहे.
दादा, आपण शासनाकडे कुठली मागणी करणार आहात? शेतकऱ्यांना किती मदत मिळायला पाहिजे?
निश्चित मला वाटतं की ही वरवरची मागणी करण्यापेक्षा आज मराठवाडा असेल हा बऱ्याच ठिकाणी आपल्याला सिंचनाचा अनुशेष भरून काढायचा आहे. बऱ्याच ठिकाणी बऱ्यापैकी पाणी आपल्याला आज ह्या ठिकाणी उपलब्ध नाही आहे. आपण एकतर निसर्गाचा मार खातो दोन्ही प्रमाणात, एकतर पाणी असतानाही मार खातो पावसाळ्यात आणि पाणी नसताना बिलकुलच पाणी नसते. म्हणून मला वाटते की एका मोठ्या प्रमाणात ह्या ठिकाणी मदत किंवा एक वेगळं पॅकेज मराठवाड्याला महाराष्ट्र सरकार असेल, भारत सरकार असेल, ह्यांनी विचार करून द्यावा. कारण ह्या ठिकाणी अजिबात लक्ष नसल्यासारखं दोन्ही सरकारचं ह्या ठिकाणी आज लक्ष नाही आहे. एक विशेष पॅकेज कुठला पण असेल, जशी कुठली पेन्शन योजना असेल या शेतकऱ्यासाठी, त्या पद्धतीची एक मोठी योजना ह्या ठिकाणी एक मराठवाड्यासाठी द्यावं ही आम्ही शासनाकडे मागणी करणार आहोत.
तर शासनाने योजना काढलेल्या आहेत, पण बऱ्याच लोकांचे के वाय सी अपडेट होत नाहीत, बँकेमध्ये ला रांग लांगा लांबच्या लांब रांगात लागलेल्या आहेत. त्या अनुषंगानं आपण श- नागरिकांची मदत कशा पद्धतीने करणार आहात? काही आपला सुझाव आहे का?
निश्चित आमचा आमचा विचार आहे की योग्य त्या ठिकाणी जे काही ऑनलाईन पद्धतीने कॅम्पिंग असतील, मला वाटते प्रत्येक गावामध्ये शासन असेल किंवा कुठली संस्था असेल किंवा आमचे कोणी पक्षाचे पदाधिकारी असतील, ह्यांनी सर्व मिळून जर एखादं कॅम्पेनिंग प्रत्येक गावामध्ये ह्या शेतकऱ्यांना कशी मदत करता येईल ह्या पद्धती जर कॅम्पेनिंग वापरलं तर ही अजून काम सोपं जाईल. सेंट्रलाइज होण्यापेक्षा एखाद्या बँकेमध्ये किंवा एखाद्या सी एस सी सेंटरवर, त्याच्यापेक्षा त्याच गावामध्ये आपल्याला कशी सुविधा देता येईल ह्यावर जर शासनाने विचार केला तर अजून बरं होईल खूप.